हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर माझी सकाळ झालेली आहे, सात वाजलेले आहेत. आजकाल जरा उशिरा उठते कारण मिस्टरांचा डब्बा वगैरे नसतो, जरा ऑफिस बंद आहे, तर त्यामुळे सात वाजता उठते. जितकी झोप मिळेल तितकी आपल्यासाठी चांगलंच असतं नाही का, कारण पुढचा दिवस जो आहे आपल्याला दिवसभर कामच करायचं असतात, त्याच्यामुळे एनर्जी तर पाहिजेच, पण जितका आराम करता येईल ना तितका आपण करून घ्यायचा असं मला तरी वाटतं. तर फ्रेश झालेली आहे आता आणि आता बाकीची कामं जी आहेत आंघोळीच्या अगोदरची ती करायला घेतलीत मी, म्हणजे डस्टिंग, केर कचरा, फरशी पुसणं हे सगळं मी आंघोळीच्या अगोदरच करते. तर सगळ्यात आधी जी आपली खिडकी आहे ना ती मी उघडली, कारण का आपलं घर जे आहे ते पूर्वेला आहे आणि पूर्वेलाच आपले सूर्य महाराजांचं आगमन होतं, तर त्याच्यामुळे जे सूर्यकिरणं असतात ना सकाळची ती घरात आलेली खूप चांगली असतात त्यामुळे. आणि आता जे घड्या घालते कपड्यांच्या तुम्ही बघताय ना, त्या काल संध्याकाळी मी जे घडे का कपडे काढले होते ना ते आहेत आणि ते काल करायला राहिलं, माझं टाईमच नाही मिळालं, म्हणून मग सकाळी सकाळी पहिलं घड्या घातल्या कपड्यांच्या. आणि आपला जो सोफा आहे ना तो नेहमी रोजच्या रोज असा क्लीन झटकला पाहिजे, कारण दिवसभर आपण त्याच्यावर बसतो, खेळतो, आपली लहान मुलं त्याच्यावर खेळतात, त्याच्यामुळे हे क्लीन असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे ते सुद्धा रोजच्या रोज दोन टाईम आपल्याला झटकलंच पाहिजे. ज्यांच्या घरात मुलं आहेत त्यांना तर खरंच हे केलं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये काही बसून वगैरे सुद्धा राहू शकतो, आपल्याला दिसतसुद्धा नाही. क्लीन असलेलंच चांगलं असतं. त्यामुळे मी सगळ्यात आधी आहे ना आपला जो सोफा आहे ना तो झटकते. आणि जो माझा सोफा आहे ना मित्रांनो तो फ्रंटलाच आहे घरामध्ये, हॉलमध्ये. लगेच एंट्री केल्यानंतर सोफा दिसतो, मग ते कसं अस्तव्यस्त असेल तर चांगलं दिसत नाही, पटकन जर घरामध्ये कोण आलं तर ते चांगलं वाटत नाही म्हणून. तर सोफा शीट लावली आणि त्याच्यानंतर मला दिसलं की विहानने काल जी खेळलेली खेळणी आहेत ना ती तशीच ठेवलेली आहेत. आता म्हटलं ती अगोदर उचलूया, तर भरपूर पसारा होता खेळण्यांचा आणि तो मी फटाफट फटाफट उरकला, कारण कसं आहे पण पुन्हा तो आला ना तर तो त्यासोबतच खेळत बसेल आणि मला फरशी वगैरे पुसून देणार नाही, म्हणून मग सगळ्यात आधी मी ते करून घेतलं आणि त्याच्यानंतर घराचा पूर्ण घराचा केरकचरा काढून घेतला सकाळी सकाळी. कारण तसंच मी जसं म्हणाले तसं विहान उठला की काहीच करता येत नाही, तो हॉलमध्ये खेळत असतो. मग मी प्रयत्न करते की तो उठायच्या आधी घरातला केरकचरा आणि फरशी पुसून व्हावी. तर आता कचरा काढून झालेला आहे घरातला, आता मी फरशी पुसून घेते. हा जो बाहेर पिंप ठेवलेला आहे ना त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी म्हणजे पिंप नेहमी भरूनच ठेवते, कारण फरशी वगैरे पुसण्यासाठी किंवा छोटे छोटे कुठले कपडे आपले पोतरी वगैरे असतात ते धुण्यासाठी मी ते पाणी यूज करते. तर आता सगळ्यात आधी फरशी पुसायच्या आधी जो आपण कपडा घेतो ना लादी पुसण्यासाठी, तर त्यालाच मी खिडकी पुसते त्याच कपड्याने आणि त्याच्यानंतर फरशी वगैरे पुसायला घेते. आता तुम्ही म्हणाल की मोफ वगैरे का घेत नाही ताई तू? मोफ माझ्याकडे आहे ॲक्च्युली, पण मला त्यांनी लादी पुसली ना तर पुसल्यासारखी वाटतच नाही. त्याच्यामुळे मी शक्यतो हातानेच अशी फरशी पुसून घेते. कधीतरी आपलं कंटाळा आला किंवा आपली तब्येत बरी नाही आहे तर मग मी मोफचा वापर करते, नाहीतर शक्यतो मी असं हातानेच पुसते, कारण हाताने पुसल्याशिवाय मला ॲक्च्युली समाधानच वाटत नाही. किती वेळा मला मिस्टरसुद्धा म्हणतात की तू मोफनी पुसत जा लादी, कशाला एवढं कष्ट घेते, पण तरीही मला हाताने पुसणं इझी वाटतं तसं पाहिलं तर मोफपेक्षा. त्याच्यामुळे मी शक्यतो हातानेच लादी वगैरे पुसून घेते. आता फरशी वगैरे माझी पुसून झालेली आहे. आता त्याच्यानंतर थोडीशी मला क्लिनिंग म्हणजे असं लाईट लाईट डस्टिंग करायची आहे. टी व्ही, टिपॉय या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या असतात ना, म्हणजे आपलं फर्निचर वगैरे असतं ना, ते रोज थोडं थोडं हात साफ करत राहिलं ना, रोज एक एक हात मारत राहिलं ना, साफ करत राहिलं तर ते क्लीन राहतात ॲक्च्युलीमध्ये. मग दिसायलासुद्धा कसं चांगलं दिसतं. त्यामुळे मी रोज सकाळी अशी छोटी छोटी अशी थोडीशी क्लिनिंग करतेच. तर आता इथे माझी आंघोळ झालेली आहे. आंघोळ झाल्यानंतर मी लगेचच किचनमध्ये आलेली आहे, कारण मला नाश्ता बनवायचा आहे. आणि नाश्ता बनवायच्या आधी हा जो भांड्यांचा पसारा आहे, रात्री खूप ॲक्च्युली जास्त भांडी होती घासलेली मी, तर ती सगळी जी भांडी आहेत ती सगळ्यात आधी त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवते, कारण मग नंतर मला मिळतील भांडी कधी लागतील. आता काय, आता नाश्ता करताना आपल्याला काय काय लागतंच, तर ते ट्रेमधून शोधत बसण्याची गरज लागणार नाही आणि पसारासुद्धा वाटणार नाही जर ती भांडी वेळच्या वेळी लावली तर. तर मी आता सगळी जी भांडी आहेत ना ती त्यांच्या त्यांच्या जागेवर लावते आणि त्याच्यानंतर नाश्ता बनवायला घेते. तर भांडी लावून झालेली आहेत त्यांच्या त्यांच्या जागेवर. तर आता नाश्ता बनवायला घेते. तर नाश्त्याला मी आज मेंदूवडा करते. त्याच्यासाठी मी जी उडदाची डाळ आहे ना ती आदल्या दिवशी रात्री भिजत ठेवली होती. आणि इथे आमच्या इथे आहे ना मेंदूवडा प्लेनच सगळ्यांना आवडतो, त्याच्यामध्ये काय असं टाकलेलं आवडत नाही. त्याच्यामुळे भिजत टाकताना मी काहीच टाकलं नव्हतं मेंदूवड्यामध्ये, फक्त डाळ आणि पाणी असं करून भिजत ठेवलं होतं. थोडीशी वॉश करून घेते ती आणि ती बिना पाण्याने मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर त्याचे मेंदूवडे बनवणार आहे. मेंदूवड्यासोबत चटणी आणि सांबारसुद्धा बनवायचा आहे, त्याच्यामुळे माझी घाई चालू आहे, कारण विहान उठला तर मला काहीच करता येत नाही. आता हे जे मेंदूवड्याचं पी पीठ आहे ना ते ग्राइंड केलं आणि त्याच्यानंतर मी फक्त जिरं, हिंग आणि मीठ टाकलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ॲक्च्युलीमध्ये मेंदूवड्यासाठी मेहनत ही याच गोष्टीसाठी लागते मिक्स करण्यासाठी, ते कारण खूप टाईम आपल्याला मिक्स करावं लागतं. जेव्हा ते पूर्ण हलकं फ्लफी होईल त्याच्यानंतरच मेंदूवडे चांगले बनतात. आता मेंदूवडे मी बनवायला घेतलेत, अशा प्रकारे मी करते. कधी कधी ग्लासवरती वगैरे असे मेंदूवडे थापते, नाहीतर कधी कधी अशी चाळण घेते. तर आज चाळण घेतलेलं आहे, त्याच्यावर थोडंसं पाणी मारायचं आणि त्याच्यानंतर मेंदूवडे अशा प्रकारे घ्यायचं.
ते घेताना आहे ना ॲक्च्युली मला लक्षात आलं की थोडंसं पीठ जे आहे ना ते पातळ झालेलं आहे, पाणी थोडंसं जास्त, म्हणजे मी काय केलं थोडंसं घट्ट वाटलं ना त्याच्यामुळे मी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकलं, पण ते ॲक्च्युलीमध्ये थोडंसं पातळ झालं. मग मी आता एक जुगाड करणार आहे. आता हे जे पीठ आहे ना जे पातळ झालेलं आहे तर त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करते आणि मिक्स करते. ॲक्च्युलीमध्ये हा एक्सपेरिमेंट केला होता, मला काही माहीत नव्हतं की आता कसं होईल काय होईल, पण ॲक्च्युलीमध्ये खूप मस्त झाले होते. उलट मस्त अजून क्रिस्पी झाले जेव्हा आपण जेव्हा मी पीठ टाकलं तांदळाचं. कारण मी हे जे तीन वडे अगोदर तळले होते ना ते अगोदर खाऊन बघितलं आणि त्याच्यानंतर हे जे नंतर जे पीठ टाकल्यानंतरचे जे वडे मी सोडले होते ते खाऊन बघितलं, खूप फरक जाणवला मला. हे जास्त चांगलं वाटलं मला, क्रिस्पी वाटले. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. जेव्हा आपण मेंदूवडे करतो पीठ झाल्यानंतर थोडंसं तांदळाचं पीठ जर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड केलं तर खूप छान होतात मेंदूवडे, क्रिस्पी होत आहेत.
स्कूलला नाही जायचं, स्कूलला नाही जायचं बाबू,
तर इथे आता नाश्ता माझा बनवून झाला. त्याच्यानंतर विहान उठला, मग विहानला मी रेडी केलं व्यवस्थित आणि त्याच्यानंतर त्याला खायला प्यायला जरा दिलं, त्याचा टिफिन पॅक केला, त्याला तयार केलं आणि त्याला आता स्कूलला घेऊन जाते आणि त्याच्यानंतर मी बाकीची कामं आवरते.
स्कूलला चाललंय ना? बाय कर मग सगळ्यांना, बाय कर. चल तर शूज घाल, चल चल लवकर लवकर चल. चला या, चला स्कूलला, स्कूलला जायचंय, चला. शूज घाला लवकर लवकर. आयुषी चलो बाय बाय कर पप्पाना, बाय कर पप्पाना, पप्पाना बाय कर. चल चल.
तर विहानला सोडून आले आणि त्याच्यानंतर मी कपडे धुवायला घेतले, कारण कपडेसुद्धा खूप धुवायचे होते, ते सुकतसुद्धा नाहीत जर आपण उशिरा धुतले तर. आता भले ऊन खूप आहे तरीसुद्धा वेळच्या वेळ धुतले तर मग आपलं कपडे व्यवस्थित लवकर सुकतात आणि मग घड्या घालता येतात. नाही तर मग कालसारखं होतं, काल मी उशिरा धुतले होते त्याच्यामुळे घडी घालता आले नाही मला संध्याकाळी. मग सकाळी पुन्हा कामाचा व्याप वाढतो, त्याच्यामुळे मग आज लवकरच धुवायला घेतले. विहानला पटकन सोडून आले स्कूलमधून आणि त्याच्यानंतर माझी बाकीची कामं जी आहेत ती सुरू झाली. तर कपडे वाळत लावण्यासाठी आहे ना मी आमच्या ओटीवरच अशी एक रशी लावलेली आहे, त्याच्यामुळे मला बाहेर जावं लागत नाही. ॲक्च्युली म्हणजे स्टँड घ्यायचा आहे मला कपड्यांचा, पण आमच्या समोरून ना मोठे मोठे ट्रक वगैरे जातात आणि त्याच्यामुळे माती खूप उडते, तर त्याच्यामुळे मी स्टँड घेत नाही आहे. कारण मग बाहेर लावले स्टँडमध्ये तर मग कपड्यांवर धूळ उडणार, त्याच्यामुळे हे इथे मला बरं पडतं. कपडे सुकतात पण व्यवस्थित, त्याच्यामुळे काही वाटत नाही. त्याच्यामुळे मी इथेच लावते, पावसाळा असो, उन्हाळा असो, हिवाळा असो. त्यामुळे मी आता ते कपडे लावते रश्शीवर. तर खुर्चीवर चढून मला कपडे लावावे लागतात, कारण थोडीशी उंच आहे रश्शी मी लावलेली, त्याच्यामुळे खाली खालून थोडेसे कपडे खुर्चीवर घेते आणि त्याच्यानंतर एक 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 करून दोरीला लावते. तर कपडे लाव सरकवण्यासाठी मी हा जो वायपर आहे, जो आपण पाणी काढण्यासाठी वापरतो, त्याचा यूज करते, कारण तो खूप लांब लचक आहे, त्याच्यामुळे मला इझी पडतं कपडे सरकवायला, कारण हात तर आपला एवढा पोचत नाही, तर काहीतरी हवंच म्हणून मी तो वायपर घेतला, म्हणजे मी नेहमीच घेते वाय. तर कपडे वगैरे धुवून झाले, मी नाश्ता वगैरे केला, माझे औषधं वगैरे घेतली आणि त्याच्यानंतर टाईम झाला विहानला पुन्हा घेऊन येण्याचं, कारण सोडायलाच उशीर झाला होता, तो उठत नाही लवकर, त्याच्यामुळे उशिरा जातो आणि साडेबाराला स्कूल त्याचा सुटतो. तर मग साडेबारा झालेले आहेत आणि आम्ही दोघंही चाललेलो आहोत विहानला आणायसाठी. मग तो आल्यानंतर त्याच्यानंतर बाकीची कामं करते, कारण मला अजून जेवण बनवायचं आहे दुपारचं, भांडी घासायची आहेत. तर विहानला घेऊन आले आणि त्याच्यानंतर खूप घाई झाली, मला जेवण बनवायचं आहे, भांडी घासायचे आहेत. मग पटकन मी डाळ बनवली, म्हणजे डाळ फोडणीला दिली, ती एकीकडे शिजते तोपर्यंत हा बघा किती भांड्यांचा पसारा आहे, कारण ऊन खूप होतं. मी ज्यूससुद्धा बनवलं होतं कलिंगडचं, तर त्याचीसुद्धा खूप भांडी झाली होती, खूप पसारा झाला होता. तर कलिंगडचं ज्यूसची रेसिपी आहे ना, ती मी अपलोड केलेली आहे ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर ती तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. मी लिंक आहे ना व्हिडिओची खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल, कारण खूप भारी झालं होतं सरबत ते. मोहब्बत का सरबत असं नाव आहे, तुम्हाला माहीत असेल भरपूर जणांना. तर इथे भांडी वगैरे घासून झालेली आहेत. भांडी घासून झाली ना की वेळच्या वेळी हा असा साईडचा जो आपला किचनचा कट्टा असतो तो साफ केला ना तर तो क्लीन राहतो आणि तो नेहमी ना आपला शक्यतो ड्राय ठेवायचा. जितका तुम्ही तो ड्राय ठेवाल ना तितके. तर असं होतं माझं सकाळ ते दुपारपर्यंतचे Routine. खूप बिझी असतं, त्याच्यामुळे शूटसुद्धा करायला खूप अवघड जातं, कारण काम करायचं तर शूट करायचं खूप उशीर होतो मग काम करायला. पण तरीसुद्धा मी आज तुमच्यासोबत शेअर केलं. I hope so तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, म्हणजे मी ज्या ज्या व्हिडिओ अपलोड करेन ना त्या तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे समजतील. तर पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्लॉगसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.